होय ग, शेतकऱ्याला लोक मळके कपडे घालतो, असं तसं फाटके कपडे घालतो म्हणून नावं ठेवतात.
अहो, येडी असतात ती लोक. शेतकरी खरं तर राजा आहे आणि हे जी पिकवित शेतकरी ते तीच लोक खातेत ना, नावं ठेवणारेच लोक खातेत ना. मग त्या मळक्या फाटक्या कपड्यातल्या शेतकऱ्यांनाच पिकविलेलं असतंय ना.
बरोबर आहे. आणि दुसरी एक गोष्ट, शेतकरी पिकवतो ते 3 टायमाचं तुम्ही खाता, नावं ठेवणाऱ्यांनो शेतकऱ्याला. शेतकरी जे पिकवतो ना ते 3 टायमाचं तुम्ही गिळताय, लक्षात ठेवा. आणि विषय दुसरा कपड्याचा राहिला, शेतकऱ्या कपडे कुठून बनतात माहिती का तुम्हाला? बनत असतील हो कंपनीत, तुम्ही दिले असतील पैसे त्याला हजारो रुपये खर्च करायला, खरेदी करायला, पण त्याचा कच्चा माल कुठून पिकतो? ह्या मातीतून पिकतो. कापूस कुठून पिकतो? मातीत पिकतो, ह्या मातीत. मग जास्त उड्या मारायच्या नाहीत. शेतकऱ्याच्या जीवावर जगताय, कच्चा माल खरेदी करून फुकटात, फुकटातच. हा, त्याच्या सोन्यासारख्या मालाला मातीमोल भाव लागतो, त्यावेळेस तुम्हाला नाहीत का दिसत शेतकरी फाटक्या कपड्यात का राहिला म्हणून? शेतकरी फाटक्या कपड्यात राहिला, इथली व्यवस्था जबाबदार आहे. त्याच्या सोन्यासारख्या मालाला ज्यावेळेस मातीमोल भाव लागतो ना, त्यावेळेस त्यानं पिकले हे जे पीक आहे का, ही शेतकरी स्वतःच्या लेकराप्रमाणे जपतो. ह्याला फवारणी, आळी पडली तर ह्याला फवारणी करतो, तुमचे डबल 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 भावात औषधं घेऊन, तरी पण खचत नाही. पण तुम्ही ज्यावेळेस त्याच्या सोन्यासारख्या मालाला मातीमोल भाव लावता ना, त्यावेळेस शेतकरी खचून जाईल, नाही तर काय करीन, आणि फाटक्या कपड्यात राहील नाही तर काय करीन सांगा. ह्याला जबाबदार तुम्ही, शेतकरी नाही. शेतकऱ्याचं नियोजन कुठंच चुकत नाही, चुकते इथली व्यवस्था. हा, मातीमोल भाव कोणामुळे लागतो?
इथल्या व्यवस्थेमुळे माती मोल भाव लागतो ना.
इथली व्यवस्था आहे ना ती शेतकऱ्याला सपोर्ट करीतच नाही. अहो काय काय आज दुप्पट भाव झाले शेतकऱ्याला जी खरेदी करायची ती. बियाणाचे भाव काय दुप्पट आहेत, खाता बियाणाचे सगळ्याचे भाव दुप्पट आहेत, पण आम्ही तरी पण खरेदी करतो, पण तुम्ही दुप्पटात भाव घ्या, आमचा माल का घेत नाही? ज्यावेळेस सोयाबीन असते 12,000 रुपये भाव असतो त्याला, ते 12,000वरून डायरेक्ट 4,000वर येतेच कशी, हा प्रश्न आहे. कुठल्या पण मालाचं पेट्रोल डिझेल सगळ्याचे भाव वाढले, तेलाचा डबा वाढला तुमचा. हे 1200वरचा 2,000वर गेला तर 500वर तर येणार नाही ना कधी, ही गॅरंटी लिहून घ्या, नाही येणार. पण शेतकऱ्याचा माल 12,000वरचा 4,000वर कसा विकता हो? घ्यायला लाजा वाटत नाहीत का? हा, त्यानं स्वतःच्या लेकराप्रमाणे जपलेलं असतं पीक, त्याला खरेदी करा ना बरोबर. हा, मग फाटक्या कपड्यात नाही राहणार, मग तो पण ब्रँड इस्त्री करून शेतात कामाला येईन. हा, ह्याला जबाबदार इथली व्यवस्था आहे, म्हणून शेतकरी फाटक्या कपड्यात राहिला.